संघासाठी रोहन उके या खेळाडूचा प्रदर्शन देखील तितकाच महत्वपूर्ण राहील. आर्यन कर्देकर, श्री संकुळकर हे दोन खेळाडू देखील तितकेच महत्वपूर्ण आहेत. आज मात्र आईन हा खेळाडू देखील मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय, परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल तितकंसं मंजूर नाहीये, कारण प्रथम क्रमांकाच्या चषकाचा या ठिकाणी प्रश्न आहे. वाजत गाजत या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये नेण्याचं स्वप्न दोन्ही संघांचं पाहायला मिळत आहे. श्री सीमामाता चांदुरे संघ यंदाच्या हंगामामध्ये अगदी चांगल्या दर्जाचा खेळ करत आलाय, परंतु श्रीराम कर्दे संघ या ठिकाणी पुन्हा एकदा बाजी मारेल का हे देखील तितकंच महत्वपूर्ण आहे. परंतु यावेळेस मात्र सहा खेळाडूच्या डिफेन्समध्ये आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा चूक घडतीये. आर्यन यावेळेस मात्र थोडासा अनसक्सेसफुल.
संघातून ज्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केले भारत पेट्रोलियम सारख्या संघातून, जे आपण प्रो कबड्डीमध्ये खेळाडू बघतो रिशांत देवाडिगा, गिरीश शिरनायक, निलेश शिंदे. नक्की नक्की पाहूया किती गुणाची कमाई होते. पंचांची किती बोटं वरती होतात. साहिल माने याच्यातून मोठा खिंडार पाडण्यात येतोय. पाहूया तीन गुणाची कमाई साहिल माने.
साहिल माने या ठिकाणी धोक्याची चाळी सजवतोय, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा खराब खेळ आहे. मैदानाच्या आतमध्ये डिफेन्स मार्क वरती पाहायला मिळतोय.
खेळाडू घडलाय ज्यांच्या माध्यमातून अनेक राष्ट्रीय स्पर्धेत ज्यांनी उत्कृष्ट चढाईपटू हा देखील किताब मिळवलाय. व्यावसायिक संघ कडून खेळणारा दापोलीतले उद्यमी खेळाडू आहे रोहन उके. अतिशय चांगली चढाई, तीन गुणाची चढाई होते.